मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की जगातील दहा श्रीमंत देश कोणते आहेत आणि ते का श्रीमंत आहेत? चला तर तेच माहिती करून घेऊया. सर्वात पहिल्या नंबरवरती येतो तो म्हणजे अमेरिका. जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था आणि मजबूत लष्करी शक्तींमुळे अमेरिका पहिल्या स्थानावर आहे. दुसऱ्या नंबरवरती येतो तो म्हणजे चीन. दुसऱ्या क्रमांकावर असलेला चीन वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आणि जागतिक प्रभावामुळे ओळखला जातो. तिसऱ्या नंबरवरती येत आहे रशिया. प्रचंड नैसर्गिक साधने आणि लष्करी सामर्थ्यामुळे रशिया तिसऱ्या स्थानावर आहे. चौथ्या नंबरवरती येतो म्हणजे युनायटेड किंगडम. राजकीय स्थिरता आणि आंतरराष्ट्रीय प्रभावामुळे हा देश चौथ्या स्थानावर आहे. पाचवा नंबर आहे जर्मनी. मजबूत अर्थव्यवस्था आणि तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे हा देश पाचव्या स्थानावर आहे. सहाव्या नंबरवरती येतो तो म्हणजे दक्षिण कोरिया. तांत्रिक प्रगती आणि आंतरराष्ट्रीय संबंधामुळे सहाव्या स्थानावर आहे. सातव्या नंबरवरती येत आहे फ्रान्स. हा देश सांस्कृतिक प्रभाव आणि लष्करी सामर्थ्यामुळे सातव्या स्थानावर आहे. आठव्या नंबरवरती आहे जपान. तांत्रिक नवकल्पना आणि आर्थिक शक्तीमुळे आठव्या स्थानावर आहे. नवव्या नंबरवरती आहे सौदी अरेबिया. हा देश तेलसंपत्ती आणि आर्थिक प्रभाव नवव्या स्थानावर आहे. आणि आता शेवटचा म्हणजे दहावा देश आहे तो म्हणजे इस्रायल. तांत्रिक नवकल्पना आणि लष्करी सामर्थ्यामुळे हा देश दहाव्या स्थानावर आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेलच की या यादीमध्ये भारताचं नाव का नाही? भारत देश हा सर्व गोष्टींचा सक्षम आहे. भारताची सुधारणा सुद्धा चांगली चालू आहे, तरी पण भारत देश टॉप टेन मध्ये का नाही? विशेष म्हणजे भारत या यादीत बाराव्या स्थानावर आहे. जरी भारताची अर्थव्यवस्था वेगाने वाढत असली आणि लष्करी ताकद मजबूत असली तरीही या यादीत तो टॉप टेन मध्ये स्थान मिळवू शकला नाही. भविष्यातील प्रगती आणि आंतरराष्ट्रीय संबंधांच्या मजबूतीकरणामुळे भारताच्या स्थानात सुधारणा होण्याची शक्यता आहे.